बघा तुम्ही कशी किती गुगली टाकली तरी मी सावध आहे मी तुम्हाला सांगतो हा टाका गुगली टाका पण हळूहळू मी पण आता चांगला बॅट्समन होत चाललोय <laughs> खाते वाटप सुद्धा एकमतानं झालं कुठं दिसलं काय तुम्हाला नाही आणि त्यामुळे आता ज्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री ठरवताना सुद्धा एकमतानच होतील कुठेही शंका माझ्या मनात आहे तुम्ही ठेवू नका पुणे मुस्तक पुणे पुस्तक महोत्सवाचा आज समारोप होतोय सांगता महोत्सव सांगता समारंभ आता होतोय मला अभिमान वाटतो की या पुण्यामध्ये ज्याला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं सांस्कृतिक राजधानी म्हटलं जातं एक साहित्य नगरी म्हटलं जात या पुण्यामध्ये गेल्या दहा दिवस नऊ दिवसात जवळपास दहा लाख लोक या महोत्सवामध्ये सहभागी झाले त्यामुळे मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन त्यानंतर समर्थ युवा फाउंडेशन पुणे महोत्सव पुणे पुस्तक महोत्सव समिती या सगळ्यांच्या माध्यमातून आयोजित केलेल्या या महोत्सवाला विक्रमी प्रतिसाद मिळाला त्यासाठी मी माझ्या मित्र राजेश पांडे आणि त्यांच्या सगळं टीमचं मनापासून कौतुक करतो अभिनंदन करतो आणि पुणेकर म्हणून मला निश्चित मी मनाला तसा अभिमान वाटतो एक पुण्याची नव्यानं ओळख पुणे हे वेगवेगळ्या क्षेत्रात वेग जगभरामध्ये प्रसिद्ध आहे या पुस्तक महोत्सवाच्या निमित्तानं पुण्याच्या या संस्कृतीला परंपरेला त्याच्यामध्ये एक मानाचा तुरा अधिक रोवला गेला खोवला गेला असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही अनेक विश्वविक्रम या ठिकाणी झाले मागच्या वर्षी याच महोत्सवात सात विश्वविक्रम केले ज्याची गिनीश बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने नोंद घेतली या महोत्सवात चार विश्वविक्रम झाले संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या निमित्तानं संविधानाच्या प्रतिकृतीच भव्य मोठ्या स्वरूपामध्ये या ठिकाणी जे निर्माण केलं गेलं त्याची सुद्धा नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये झाली मला असं वाटतं की पहिल्यांदा या निमित्तानं सुद्धा एक साहित्याच्या दृष्टीनं साहित्य महोत्सव सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी केला गेला आणि त्याच्या देशातील नामांकित वेगवेगळ्या क्षेत्रातील मोठी मंडळी ही पुण्यामध्ये आली सहभागी झाली आणि त्यांच्या माध्यमातलं पुणेकरांनी एक सर्वार्थानं परिपूर्ण अशा पद्धतीचा महोत्सवाचा अनुभव घेतला आणि मी आपल्याला सांगेन की निश्चितपणे पुण्याची एक नवीन ओळख अधिकची ओळख या महोत्सवाने निश्चितपणे राष्ट्रीय स्तरावरती आज करून दिली याचा मला अभिमान वाटतो लोकसभा निवडणुकीनंतर पहिलं मंत्रीपद तुम्हाला केंद्रीय मंत्रीपद मिळालं आता विधानसभेनंतर दोन मंत्रीपद पुणे शहराला मिळालेत नक्कीच यामुळे माहितीचा विश्वास पुणे शहराचा वाढला असं वाटतंय नाही हा शेवटी त्या त्या यंत्रणेचा विषय आहे केंद्रात असेल राज्यात असेल त्या त्या जिल्ह्याला प्रतिनिधित्व देण्याचा विषय असेल आणि म्हणून दादा असतील माधवीताई असतील यांच्या रूपानं भारतीय जनता पार्टी म्हणून असेल आज महायुती म्हणून अजितदादा या जिल्ह्याचे उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी आहेत दत्तमामा भरणेंना सुद्धा संधी मिळाली आणि त्यामुळे जिल्हा असेल एक चांगल्या प्रकारचं पुण्याला प्रतिनिधित्व राज्याच्या मंत्रिमंडळात मिळालंय आणि पुणेकरांसाठी निश्चितपणे चांगला आहे पालकमंत्री दादा मागत कोण म्हटलं असं म्हणलं म्हणलं दोन्ही दादांमध्ये आमच्याकडे बाबा या स्तरावरती या स्तरावरती काही ठरत नसतं आमचे नेते त्याच्यात निर्णय घेतात आणि महायुतीचे सगळे नेते बसून त्याच्यावरती राज्याचे निर्णय घेतील केवळ पुणे नाही महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांचे निर्णय तिथे होते मागणी आहे की नाही भाजपच्या एकशे तीस जागा दा, आहे मोठा भाऊ आहे त्याचबरोबर म्हणजे चंद्रकांत दादा म्हणजे जिल्ह्यात सगळ्यात मोठे मोठ्या ते आले अजितदा म्हणजे चंद्रा हे बघा तुम्ही कशी किती गुगली टाकली सावध आहे मी तुम्हाला सांगतो टाका गुगली टाका पण हळूहळू मी पण आता चांगला बॅट्समन होत चाललो आहे त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की आम्ही निवडणुकीपूर्वी आमची महायुती आहे निवडणूक आम्ही एकत्रित लढलो निवडणूक आम्ही एकत्रित जिंकलो आज राज्यामध्ये सत्ता स्थापन करताना सुद्धा एक मतानं एक दिलानं एक जीवानं आम्ही राज्यातली सत्ता स्थापन करताना कुठेही काही झालं नाही आणि त्यामुळे आता पालकमंत्री खाते वाटप सुद्धा मतानं झालं कुठं दिसलं काय तुम्हाला नाही आणि त्यामुळे आता ज्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री ठरवताना सुद्धा एकमतानंच होतील कुठेही शंका माझ्या मनात आहे तुम्ही ठेवू नका